नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित ग्रेट पुस्तकांची भेट या सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्रहो, आज दिनांक सव्वीस जुलै. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या जलसंस्कृतीचे जनक श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांचा स्मृतिदिन. शंकररावजी म्हणाले होते, रान पेटविण्यात नव्हे तर रान भिजविण्यात खरी क्रांती आहे. यामुळेच नुसती शब्दांची तोरणे बांधण्यापेक्षा कृतीच्या दगडविटांनी मोठमोठाली मजबूत धरणे बांधण्यात त्यांनी आपल्या नेतृत्वाची सार्थकता मानली. दगडांचा देश असलेल्या महाराष्ट्राला सिंचनाचा प्रदेश बनविण्याचे श्रेय निःसंशयपणे शंकररावजी चव्हाण यांच्याकडे जाते. थोडक्यात काय, सिर्फ बोलो मत, कर के देखो या गांधीजींच्या मंत्रावर त्यांची मनोमन श्रद्धा होती. यामुळेच आज त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आमच्या महाविद्यालयातील अभ्यासू, गुणी आणि होतकरू विद्यार्थिनी प्रगती परमेश्वर तेलंग ग्रेट पुस्तकांची भेट या सिरीजमध्ये ज्येष्ठ संपादक कैलासवासी सदा डुंबरे यांनी संपादित केलेल्या कर के देखो या पुस्तकाचा परिचय करून देते आहे. तिच्या परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि कर के देखो या पुस्तकाच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
एखादी गोष्ट करण्याच्या पहिले आपण त्याबद्दल नको ते विचार करत असतो. हे खूप अवघड आहे, माझ्याने होईल का, नाही झालं तर लोक काय म्हणतील, लोक हसणार तर नाहीत ना, मला अपयश तर येणार नाही ना, आणि जर मी अपयशी झालो तर, असे कितीतरी प्रश्न आपल्याला दररोजच्या जीवनात पडत असतात. या सर्व प्रश्नावर उत्तर म्हणून मला समर्थ रामदास स्वामींची वचनं आठवतात. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, यत्न तो दे देव जाणावा, अंतरी धरता बरे. म्हणजे फक्त विचार करून काहीच होत नाही, तर त्यासाठी कृती करावी लागते. आणि अशाच कृतीचं उत्तम उदाहरण म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, गृहमंत्री अशा सर्व जबाबदाऱ्या तितक्याच ताकदीने पार पाडणारे लोकनेते, अनेक धरणं उभारून पाण्याचा प्रश्न सोडवणारे जलनायक, मराठवाड्याच्या भूमीचे महानायक, काश्मीर आणि पंजाबमधला निवडणुका असोत किंवा मग दह एखाद्या दहशतवादी संघटनेवर बंदी घालण्याचा निर्णय, सचिवालयाचं नाव मंत्रालय करणं असो किंवा मग गटातटांमधला संघर्ष दूर करत शांतता प्रस्थापित करण्यासाठी उचललेली पावलं, या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक घटनेत ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते म्हणजे माननीय शंकरराव चव्हाण.
सामाजिक कार्यकर्ता ते देशाच्या अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ज्यांनी नेटाने पेलल्या आणि आपली स्वातंत्र्याची छाप सोडली ते चव्हाण. आज त्यांचा स्मृतिदिन. त्यांच्याच आठवणीत त्यांच्याच सारखी काही माणसं आपापल्या पद्धतीने अनेक प्रश्नांवर उत्तरं शोधत आहेत, आपलं जगणं अधिक चांगलं होण्यासाठी मार्ग सुचवत आहेत. अशाच कृतिशील ख्यातकीर्त माणसांनी केलेल्या निवडक भाषणांचा समूह म्हणजेच कर के देखो हे पुस्तक. नमस्कार, मी तेलंग प्रगती परमेश्वर तुम्हाला सदा डुंबरे सरांच्या कर के देखो या पुस्तकाबद्दल थोडक्यात सांगणार आहे. साप्ताहिक सकाळ या नामवंत साप्ताहिकाच्या वार्षिक समारंभात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील माणसांनी केलेली ही निवडक भाषणं. या पुस्तकामध्ये एकूण बारा भाषणांचा समावेश आहे. यामध्ये U R Ananthamurthy, Vasudev Nair, Pramod Talageri, Javed Akhtar, Anil Agarwal, Vandana Shiva, Sunita Narain, Abhay Bang, Raja Ramanna, P Sainath, Yogendra Yadav आणि रामचंद्र गुहा यांच्यासारख्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नामवंतांची भाषणं यामध्ये आहेत. एका लवचिक सूत्रामध्ये गुंफलेले समकालीन कार्यरत व्यक्तींचे विचार एकाच पुस्तकात मिळणं ही खरं तर आपणा वाचकांसाठी पर्वणीच म्हणायला हरकत नाही. लोककेंद्री, लोकानुवर्ती, व्यापक सामाजिक हिताला मध्यवर्ती ठेवून चिरंजीवी निरंतर विकासाची संकल्पना मान्य करून स्वातंत्र्य, समता, न्याय अशा आद्य मूल्यांना साक्षी ठेवून मानवी जीवनाच्या प्रतिष्ठेची ग्वाही देऊन निर्माण करावयाच्या एका नव्या जगाचं स्वप्न साकार करण्याचा निर्धार या सर्व भाषणांमधून होतो. या पुस्तकातील सर्व व्यक्ती ॲक्टिव्हिस्ट, आपापल्या क्षेत्रात कार्यरत, प्रत्यक्ष कृती करणारी, त्यासाठी किंमत चुकवणारी आहेत. म्हणूनच त्यांच्या शब्दांना वजन आणि विचाराला अर्थ आहे. यामध्ये पहिलं भाषण आहे यू आर अनंतमूर्ती यांचं. या भाषणाचं शीर्षक आहे आपल्या भाषा नांदत्या गाजत्या राहाव्यात यासाठी. अनंतमूर्ती हे कन्नड साहित्यातील नवसाहित्याचे शिल्पकार. आधुनिक पाश्चात्य शिक्षण आणि भारतीय परंपरा व विचार यांचं एकात्मदर्शन त्यांच्या लेखनातून होतं. भारत हा बहुसांस्कृतिक बहुभाषिक देश. विविधता हे त्याचं खास लक्षण, विविधतेत एकता हे त्याचं आणखीन एक अपूर्व लक्षण. पण जागतिकीकरणाच्या प्रक्रियेत सर्व थरांवर सांस्कृतिक सपाटीकरण झालेलं आहे. आपल्या भाषांसमोरही त्यातून आव्हान उभं राहिले आहे. इंग्रजीचा रेटा वाढला आहे, पण त्यामुळे आपल्या भाषा संकोचत आहेत. पण आपण त्याबद्दल इंग्रजीला विरोध करून चालणार नाही. इंग्रजी का विस्तारली आहे याचा विचार मात्र करावा लागेल. प्रादेशिक भाषेसोबत इंग्रजीलाही सोबत घ्यावे लागेल. आज खरी अडचण अशी आहे की आपण प्रथम कोटीचे भारतीय होण्यापेक्षा दुय्यम दर्जाचे युरोपीय होणं हेच भूषणावह मानतो.
या पार्श्वभूमीवर अनंतमूर्तींना समृद्ध वारशाची जपणूक करण्याची आस्था जागी करायची आहे. आपण विविध आहोत म्हणूनच समृद्ध झालोत. ही विविधता गौरवाने जपण्याची गोष्ट आहे. उथळ प्रादेशिकता किंवा फुटीरता म्हणजे विविधता नव्हे आणि एकता म्हणजे भेदशून्यता नव्हे. यासाठी सर्वांनी गांभीर्याने विचार करून कृतिशील बनायला हवं व आपल्या मागच्या अंगणात मशागत आणि पुढच्या अंगणात सुगी अशा आपल्या भाषा नांदत्या गाजत्या राहाव्यात यासाठी अनंतमूर्ती प्रयत्न करतात. यानंतर समोर आहे डॉक्टर अभय बंग. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांच्या समवेत बालमृत्यूशी चालवलेली झुंज सर्वज्ञात आहे. गडचिरोली जिल्ह्यात Search Society for Education Action आणि रिसर्च इन कम्युनिटी हेल्थ या संस्थेमार्फत तेथील आदिवासींच्या आरोग्याच्या प्रश्नावर अभ्यास, संशोधन व सेवा या तिन्ही मार्गांनी काम चालवलं आहे. गडचिरोली जिल्ह्याला दारूमुक्त करण्याची चळवळ असो किंवा मग बालमृत्यूंशी झुंज देण्याची चळवळ, त्यांना प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध प्रचंड संघर्ष करावा लागला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्राचा सर्वोच्च सन्मान महाराष्ट्र भूषण प्राप्त झालेला आहे. ते असं म्हणतात की जर निरोगी राहायचं असेल तर निरोगी राहायला हवं. म्हणजे जर निरोगी आपल्याला रोगमुक्त राहायचं असेल तर निरोगी जीवनशैलीने जगलं पाहिजे. हे कसं राहायचं त्यासाठी त्यांनी पुढील सहा सूत्र सांगितलेली आहेत. पौष्टिक अन्न, व्यसनांपासून मुक्त, दररोज व्यायाम, योगासन, रोज ध्यान करणं आणि सहावं म्हणजे प्रेम करणं. ते म्हणतात की हिंदी फिल्ममध्ये प्रेमाला फारच विकृत करून टाकले, तसं प्रेम नको. म्हणजे भावनात्मक प्रेम नको, प्रेम हे सक्रिय असावं. पुढच्याची दुःख, पुढच्याची हतबलता आपल्यामुळे कमी होणार असं प्रेम असावं, स्वार्थी प्रेम नको. मग आपल्याला प्रश्न पडतो की हे आपल्याला होईल का? त्यावर बंग सर म्हणतात त्यांना जेव्हा जेव्हा असा प्रश्न पडतो तेव्हा तेव्हा ते बापूंकडे जातात. बापू अर्थातच महात्मा गांधी. बापू, मी काय करावं, एवढी मोठी समस्या, आम्ही छोटी छोटी माणसं. गांधीजींनी मोठ्या प्रश्नांना भिडण्याचं धाडस दाखवलेलं आहे. उदाहरणार्थ दांडी यात्रेच्या वेळी गांधीजींनीही मिठाचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आखला. अवघ्या भारतातून लोक त्यांना विचारायला लागले की याने काय होणार, ब्रिटिश सत्ता या एवढ्या ब्रिटिश सत्तेला या एवढ्याशा छोट्या गोष्टीने काय होणार. नुसते लोकच नाही तर मोतीलाल नेहरूंनी देखील त्यांना बावीस पानी पत्र लिहिलं होतं. त्यांचं आर्ग्युमेंट कसं चुकीचे आहे, त्यात किती द्रो दोष आहेत, त्यात किती त्रुटी आहेत असं त्यांनी सविस्तर त्या पत्रामधून सांगितलं होतं. गांधींनीही मोतीलालना उलट पत्र पाठवलं. प्रिय मोतीलाल, तुम्हारा पत्र मिला, कर के देखो. बस एवढे शब्द. मोतीलालनी डोक्याला हात लावला. गांधीजी काही ऐकत नाहीत, त्यामुळे त्यांचं नेतृत्व मान्यच करायला हवं.
ते म्हणतात की मी सत्याग्रहात उतरणार, उद्या निघणार निघणार असं म्हणता क्षणी त्याच रात्री पोलिसांनी त्यांना पकडलं आणि तुरुंगात टाकलं. जे ब्रिटिश साम्राज्य या सत्याग्रहाची दखलही घेणार नाही असं असं वाटत होतं, ते निघणार म्हणता क्षणी कार्यरत झालं. गांधी मोतीलाल जेव्हा जेलमध्ये जातात तेव्हा ते तिथल्या कर्मचाऱ्याला विचारतात की मला एक तार करायची आहे, करू का? त्यावर तो म्हणतो की हो जमेल. मोतीलाल बापूंना तार करतात, बापूजी करने से पहिले ही देख लिया. आपण जर गांधीजींना आज विचारलं की बापू हे होईल का, तर बापूजी म्हणतील कर के देखो. या पुस्तकातील सर्व व्यक्ती धाडसी जमातीची आहेत. असंच धाडस तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या अंगी येवो. हे पुस्तक मी वाचलं, मला आवडलं, तुम्हीही वाचाल आणि तुम्हालाही आवडेल आणि त्यानुसार तुम्ही कृती कराल एवढाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.